Sanjay राऊतांनी राज ठाकरेंसंदर्भात एक खंत बोलून दाखवली आहे. जेलमध्ये असताना राज ठाकरेंनी कुटुंबाला एखादा फोन करायला हवा होता असं Sanjay Raut म्हणालेत. Raj Thackeray आणि माझ्यामध्ये नेहमी जिव्हाळ्याचं नातं राहिलंय असंही संजय राऊतांनी नरकातला स्वर्ग या पुस्तकात म्हटलंय.
ठाकरेंच्या शिवसेनेचे खासदार संजय राऊतांनी आपल्या नरकातला स्वर्ग या पुस्तकातून धक्कादायक गौप्यस्फोट केले. दरम्यान या पुस्तकातून संजय राऊतांनी Raj Thackeray यांच्या संदर्भातली खंत देखील बोलून दाखवली. ज्यावेळी संजय राऊतांना जेलमध्ये जावं लागलं होतं त्यावेळी राज ठाकरेंनी राऊतांच्या कुटुंबासोबत कोणताही संपर्क न केल्याची सल राऊतांनी आपल्या पुस्तकातून बोलून दाखवली आहे. माझ्यावर आणि कुटुंबियांवर ईडीची कारवाई सुरू झाली तेव्हा Raj Thackeray चेष्टेत म्हणाले होते, संजय राऊतांनी आता एकांतात बोलण्याची सवय करावी. खरं तर राजकीय मार्ग वेगळे झाले असले तरी राज आणि माझ्यात नेहमीच एक जिव्हाळ्याचं नातं कायम राहिले. आम्ही अनेक वर्ष जवळून काम केलंय, सुखदुःख वाटलंय. उलट यावेळी त्यांच्याकडून मला आधाराची गरज होती. मी तुरुंगात गेल्यावर माझ्या घरी किमान एकदा तरी ते फोन करून चौकशी करतील अशी अपेक्षा होती, मात्र तसं झालं नाही. Raj Thackeray आणि माझे चांगले संबंध असून ते माझे चांगले मित्र आहेत, त्यामुळे संकट काळात एखादा फोन केला असता तर कुटुंबाला आधार मिळाला असता अशी भावना संजय राऊतांनी व्यक्त केली आहे. तर राऊतांनी केलेल्या वक्तव्यानंतर संदीप देशपांडेंनी देखील प्रतिक्रिया दिली आहे.
ते माझे मित्र होते, आमचे त्यांचे खूप चांगले संबंध होते. राजकारण जरी वेगळं झालं असलं तरी अशा वेळेला संकट काळामध्ये घरच्यांना, कुटुंबाला दिलासा देणारा एखादा फोन जरी गेला तरी एक आधार असतो की कोणीतरी आपल्याबरोबर आहे. कारण ज्या पद्धतीनं आमच्यावरती संकटाचा पहाड कोसळला होता व्यक्तिशः कुटुंबावर, तेव्हा एक काडीचाही आधार असतो, कोणीतरी एक फुंकर मारतो, ती महत्त्वाची असते.
की राज ठाकरेंनी जेव्हा मी तुरुंगात होतो तेव्हा त्यांचे माझे एक हृदय संबंध आहेत मात्र, आणि त्यावेळेस त्यांच्या सुद्धा ईडीच्या चौकशीचे वारे वाहत होते, मात्र त्यावेळेस त्यांच्याकडनं मला फोन येणं किंवा चौकशी केली जाणं कुटुंबाशी अपेक्षित होतं. मला असं वाटलं होतं त्यांचे माझे चांगले संबंध आहेत त्यामुळे, मात्र तसं काही झालं नाही असं त्यांनी त्यांच्या पुस्तकात लिहिलंय.
आता त्यांचे दोघांचे काय संबंध आहे त्याच्यामध्ये मी काय बोलू? ते बोलतील आणि ते बोलतील, मी कसं बोलणार त्याच्यात?
संजय राऊतांना 31 जुलै 2022 मध्ये ईडीनं अटक केली होती. त्यानंतर 100 दिवसानंतर म्हणजेच नोव्हेंबर 2022 मध्ये संजय राऊतांना जामीन देण्यात आला होता. जेलमध्ये असलेल्या काळात राज ठाकरेंनी कुटुंबाला एक फोन करायला हवा होता अशी खंत संजय राऊतांनी आता बोलून दाखवली आहे. ब्युरो रिपोर्ट, Zee 24 Taas, Mumbai.